जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र Today News.
पोस्ट कटेझरी हद्दीतील माओवादी स्मारक गडचिरोली पोलिसांनी केले नष्ट. 2 ते 3 वर्ष जुने मौजा कटेझरी व मर्मा जंगल परिसरात माओवाद्यांनी उभारलेले दोन स्मारक सुरक्षा दलातील जवानांनी केले नष्ट. स्मारकाच्या ठिकाणी वृक्षारोपण करीत पोलीस दलाने दिला शांतता व सुरक्षेचा संदेश. दुर्गम, अतिदुर्गम भाग असलेला गडचिरोली जिल्हा हा माओवादीदृष्ट्या संवेदनशील आहे. येथील जनतेच्या मनात दहशत निर्माण करण्यासाठी आणि आपले अस्तित्व दाखवण्यासाठी माओवाद्यांकडून अतिदुर्गम भागांमध्ये माओवादी स्मारकांची निर्मिती केली जात होती. मात्र गेल्या काळात गडचिरोली पोलीस दलाकडून राबविल्या जाणाऱ्या प्रभावी माओवादविरोधी अभियानामुळे जिल्ह्यातील सामान्य नागरिकांच्या मनात माओवाद्यांची असलेली भीती कमी होताना दिसून येत आहे. याच प्रकारे माओवाद्यांच्या भूतकाळातील हिंसाचाराचे प्रतीक असलेले पोस्टे कटेझरी हद्दीतील 2 ते 3 वर्ष जुने मौजा कटेझरी व मर्मा जंगल परिसरात माओवाद्यांनी उभारलेले स्मारक गडचिरोली पोलीस दलातील जवानांनी नष्ट केले आहे. सविस्तर वृत्त असे आहे की काल दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस स्टेशन कटेझरी येथील पोलीस पथक आणि SRPFचे जवान मौजा कटेझरी व मर्मा जंगल परिसरात अभियान राबवित असताना जंगल परिसर शोध अभियान राबवतेवेळी सदर जंगल परिसरात 2 ते 3 वर्ष जुने असलेले माओवाद्यांनी उभारलेले दोन स्मारक दिसून आले. सदर दोन्ही माओवादी स्मारक हे मागील काही वर्षांपासून अस्तित्वात होते. यावरून माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर माओवादी स्मारकांची BDDS पथकाने तपासणी केल्यानंतर दोन्ही स्मारके पाडून टाकण्यात आले असून ते उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. तसेच स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने सदर दोन्ही स्मारक उद्ध्वस्त करण्यात आले असून त्या ठिकाणी शांततेचे प्रतीक म्हणून वृक्षारोपण करण्यात आले आहे. यावेळी पोलीस पथकाकडून उपस्थित नागरिकांना माओवाद्यांच्या खोट्या भूलथापांना बळी न पडता पोलिसांना सहकार्य करून गावाचा विकास करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यात आली आहे. यावेळी पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल यांनी सांगितले की माओवाद्यांच्या दहशतीपासून नागरिकांना मुक्त करण्यासाठी गडचिरोली पोलीस दल प्रयत्नशील आहे. यासोबतच माओवाद्यांच्या अशा स्मारकाला समाजात कुठेच स्थान नसून कोणीही अशा बेकायदेशीर बांधकामांमध्ये सहभागी होऊ नये असे आवाहन केले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक अभियान श्री एम. रमेश, अप्पर पोलीस अधीक्षक अहेरी श्री सत्यसाई कार्तिक, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन श्री गोकुल राजजी तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक धानोरा श्री अनिकेत हिरडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन कटेझरीचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अजय भोसले, SRPF गट नंबर 11चे पोलीस उपनिरीक्षक कुणाल भारती तसेच पोलीस स्टेशनचे कटेझरीचे पोलीस अंमलदार व SRPFचे जवान यांनी पार पाडली.